नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
भारतातील सर्वात आदरणीय महिला शिक्षकापैकी एक सावित्रीबाईंनी आपले जीवन संपूर्णपणे शिक्षणाद्वारे महिला आणि अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी समर्पित केले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त बहुउद्देशीय महिला विकास संस्था चांदूर रेल्वे जिल्हा अमरावतीच्या अध्यक्षा अर्चना राजीव अंबापुरे यांच्या कार्यालयात ॲडव्होकेट राजीव अंबापुरे यांनी माता सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली. आज त्यांची 194वी जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका मानल्या जातात. लिहिणे वाचणे तर सोडाच, महिलांना घराबाहेर पडणेही अवघड असताना त्यांनी ही अविश्वसनीय कामगिरी केली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावात झाला. सावित्रीबाई केवळ समाजसुधारकच नव्हत्या, तर त्या तत्त्वज्ञ आणि कवयित्रीही होत्या. त्यांच्या कवितामध्ये प्रामुख्याने निसर्ग, शिक्षण आणि जातीय व्यवस्था नष्ट करण्यावर भर देण्यात आला होता. ऐकूया सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि ही जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही फार थाटामाटात उत्साहात पार पाडली आहे. या ठिकाणी सर्व आमचे सहकारी मंडळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकत्र येऊन हा कार्यक्रम, आयोजित कार्यक्रम संपन्न केलेला आहे. तर सावित्रीबाई फुले यांनी महिलासाठी जे काही कष्ट घेतले त्याचा स्मरण आपल्याला नेहमी राहावे याकरिता जयंतीचा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी उत्साहात साजरा करीत असतो. सावित्रीबाईंच्या या शैक्षणिक धोरणामुळे आजच्या महिला घराच्या बाहेर निघाल्या. चूल आणि मूल हे कार्यक्षेत्र सोडूनसुद्धा इतर क्षेत्रात महिलांचा फार मोठ्या प्रमाणात वावर आहे. तो सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे असं आमचं ठाम मत आहे.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त माननीय राजूभाऊ अंबापुरे यांच्या कार्यालयामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा जो कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला, या कार्यक्रमाला सर्व आमचे मित्र राजूभाऊ अंबापुरे, माननीय खवशे साहेब, माननीय उत्तमराव ठाकरे, रविभाऊ उपाध्ये, संदीपभाऊ सोळंके आणि इतर सर्व मित्रमंडळी, खरोखर महिलांसाठी सावित्रीबाई फुले यांनी जे स्वतः श्रेय घेऊन महिलांकरता शिक्षणाची सोय आणि मुख्य म्हणजे त्यांनी स्वतः महिलांसाठी पुण्यामध्ये मुलींकरिता शाळा निर्माण केली. त्यांच्या मुख्याध्यापिका म्हणून महिलांना एक संदेश दिला की महिलांनी समोर येऊन शिक्षणामध्ये भर देऊन आपण कसं मोठं व्हावं याकरता जे ते यांनी श्रेय दिलं आणि त्याचा खरोखर महिलांना खूप फायदा झाला. या देशामध्ये महिला पंतप्रधान झाल्या, या देशामध्ये महिला राष्ट्रपती झाल्या. हे मोठं कर्तव्य सावित्रीबाईंनी या महिलांना दिलं आहे. या शुभेच्छाबद्दल मी या मित्रमंडळींना, माननीय राजूभाऊला हा जो कार्यक्रम केला त्याबद्दल धन्यवाद देतो. धन्यवाद.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.